नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया भेंडीची भाजी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे, पाव किलो bhendi घेतली, लसूणच्या पाकळ्या घेतल्यात पाच सहा, टमाटर घेतलं अर्धा, एक कांदा, खोबरं घेतलं आहे दोन तीन चमचे खिसून, अर्धा चमचा मीठ आहे, अर्धा चमचा हळद, धने जिरे पावडर, लाल तिखट, जिरे मोहरी. तर आता आपण ही भेंडीची भाजी करूया. त्यासाठी गॅस चालू करून एक पॅन ठेवलेला आहे वरती. आता आपण सर्वप्रथम bhendi पहिल्यांदा भाजून घेऊया, थोडंसं तेल घालून. bhendi भाजून घेतली की चिकट होत नाही आणि टेस्टी लागते. अशी कोरडी bhendi नुसती भाजून घ्यायची. आता ही bhendi कोरडी भाजून घेतली आपण. आता एका डिशमध्ये काढूया. आता याच्यामध्ये तेल ओतूया आणि त्याच्यात हे जिरे मोहरी प्रथम घालूया. जिरे मोहरी फ्राय झाले की लगेच कांदा घालूया याच्यामध्ये. लसूण पण याच्यामध्ये घालूया आपण आणि चांगलं परतून घेऊया. ते कांदा चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत भाजायचा जरा. आता याच्यामध्ये टमाटर घालूया आणि जे मसाले पावडर घेतले होते मीठ ते घालूया याच्यामध्ये आणि हे चांगलं परतून घेऊया आपण. आता हे मसाले कांदा सगळा फ्राय झालेला आहे व्यवस्थित. त्याच्यात आपण आता bhendi घालूया सगळं. आता हे चांगले परतून घ्यायचे. याच्यावर झाकण ठेवायचं नाही, नाहीतर bhendi चिकट होते. बिना झाकण ठेवता शिजून द्यायचे.
आता आपण याच्यात थोडंसं पाणी सोडायचं, अर्धा पेला, आणि ह्याच्यामध्ये ओलं खोबरं आहे ते टाकायचं. आणि असं चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, तयार आहे आपली आता भेंडीची भाजी. बघा, जरा पण चिकट झाली नाही, एकदम सडसडीत झाली. आणि हे तिखटचं प्रमाण, पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या इच्छेनुसार टाकू शकता. तुम्हाला केवढं पाणी टाकायचं किंवा तिखट केवढं पाहिजे ते तुमच्या इच्छेने टाक करू शकता. आता आपण गॅस बंद करूया आणि डिश सर्व करूया. पहा, तयार आहे आपली भेंडीची भाजी. अशी तुम्ही घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवत जाईन. सपोर्ट करा. धन्यवाद.